Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. रोटरी क्लब ऑफ सोलापूर, श्री रुपाभवानी देऊळ trust सोलापूर, family planning association of India शाखा सोलापूर, जिल्हा एड्स प्रतिबंधक आणि नियंत्रण विभाग सोलापूर आणि जिज्ञासा सोलापूर विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्र महोत्सवानिमित्त रुपाभवानी देवस्थान येथे येणाऱ्या भाविकांकरिता महाराष्ट्र राज्य एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण संस्थेच्या वतीनं एच आय व्ही एड्स जनजागृतीकरिता फ्लॅश मॉब ॲक्टिव्हिटी घेण्यात आली. या प्रसंगी फ्लॅश मॉब ॲक्टिव्हिटीचे उद्घाटन सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे अध्यक्ष सी ए सुनील माहेश्वरी, ब्रिजकुमार गोयदानी, सुहास लाहोटी, विशाल वर्मा, निलेश पोपलिया, फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन सोलापूर शाखेचे चेअरपर्सन प्राध्यापक डॉक्टर एन बी तेली, शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड, युवा प्रतिनिधी ऐश्वर्या सावंत, जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण संस्था सोलापूरचे जिल्हा कार्यक्रमाधिकारी भगवान भुसारी, जिल्हा सुपरवायझर कृष्णा सकट, मल्लीनाथ मसरे, काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रकाश वाले, मानकरी राजशेखर हिरेहब्बू, शरण बसप्पा गुंडस्वामी, बाळासाहेब मुस्तारे, सुनील मसरे, अनिल मसरे, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे, आकाश गायकवाड, कल्पना गडगडे, मनीषा चव्हाण, अम्रपाली बनसोडे, अर्चना पारशेट्टी आदींची प्रमुख उपस्थिती होती. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी रुपाभवानी मंदिर परिसरात फ्लॅश मॉब आणि पथनाट्याच्या द्वारे एच आय व्ही एड्स कारणे, परिणाम आणि एच आय व्ही सह सकारात्मक जीवनशैली याविषयी जागृती करण्यात आली. जिज्ञासा महानगरच्या doctor Rajani Gaikwad, doctor Prachi Narayankar, doctor Godikant, doctor Misba Ansari, doctor Fatima Shaikh, doctor Zainab Shaikh, doctor Akshata Mane, doctor Pranali Birajdar, doctor Supriya Chavan, doctor Sanika Jadhav, doctor Poonam Ubale, doctor Pooja Thorwale, doctor Sahil Saifi यांनी भक्तांची आरोग्य तपासणी केली. तर प्रतीक्षा धोत्रे, वंदना वाघमारे, भरत पाटोळे, दर्शना गायकवाड, गणेश मगर, मानसी वर्गनती, राजनंदिनी रणखांबे आदी विद्यार्थ्यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.